जवळ बसून आईला बोलावा गुज, जवळ बसून आईला बोलावा गुज, अनमोल किमतीचं नाही ना पाजविलय दूध, अनमोल किमतीचं गाईन पाजविलं दूध. ह्या आई बापाचा जीव किती लेकरा मंदी, ह्या आई बापाचा जीव किती लेकरा मंदी, टेकीना खाली वागविले कड्या खांदी, टेकविना खाली वागविले कड्या खांदी. ह्या बाळासाठी गाई जेवणा दही भात, ह्या बाळासाठी गाई जेवणा दही भात, किती बाळा मंदी जीव याला होईन सर्दी ताप, कितीचा बाळा मंदी जीव याला होईन सर्दी ताप. ह्या आईला आईला ग मया किती, ह्या आईला आईला ग मया किती, जशी पाखरावानी जप बाळापशी ती घेती, जशी पाखरावानी ग जप बाळापशी ती घेती. एवढं करून बाळाला मागती सुख, अगं एवढं करून बाळाला मागती सुख, अन बाळासाठी जीव प्राण करती एक, अगं बाळासाठी न जीव प्राण करती एक. कधीही आई बाळा संग घेईना हाट, कधीही आई बाळा संग घेईना हाट, अन हिला लागत बाई गोड बोलन मोठ, अगं हिला लागत बाई गोड बोलन मोठ. म्हणून सांगते रे जवळ बसून बसून बोलावा गुज, बाई म्हणून सांगते रे जवळ बसून बसून बोलावा गुज, अनमोल किमतीचं नाही ना पाजविलय दूध, अनमोल किमतीचं इन पाजविलय दूध. म्हणजे एक बहीण जर असली तर ती किती बिन साडी घे किंवा मला अजून काही घे अशी भावासंग किती हाट घेती, आणि आईवडिलासंग पण लेक किती बिन हाट घेऊ शकते, किती बिन हाट घेते ती. पण एकच नातं असं आहे जगामध्ये की आई कधीच बाळासोबत हट्ट घेत नाही आहे. म्हणजे तिला असं वाटतं की म्हणजे बाळाचंच हित व्हावं, हीच तिच्या मनामध्ये कधीच्याला बिन बाळासाठीच तिच्या पोटात तुटतं की आपल्याच बाळाचं चांगलं व्हावं म्हणून सनी. पण ती असं मला हे पाहिजे का ते पाहिजे, बायको बिन नवऱ्यासंग किती हट्ट घेते, पण एकच एक ती अशी आहे का आई कधीच बाळासोबत हट्ट घेत नाही. तिला एकच इच्छा असती का बाळानं आपल्यासोबत दोन शब्द गोड बोला, याच्यातच तिला खूप काही आनंद वाटतो, खूप काही मोठं जेवल्यासारखं पोट भरतं.